महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी शहरातील उड्डाणपूल बसस्थानक परिसरात दरम्यान एक भरधाव कारने टायर फुटल्याने एकच धावपळ उडाली. सुदैवाने कारमधील प्रवासी बाल बाल बचावले. दरम्यान कार मुख्य राष्ट्रीय महामार्गावर असल्याने वाहतुकीची कोंडी झाली होती. अशावेळी महाराष्ट्र टुडे मराठी वृत्तवाहिनीचे समन्वयक विशाल गायकवाड घटनास्थळी उपस्थित होते. त्यांनी लगेच कोतवाली पोलीस ठाण्यात फोन लावून पोलिसांना माहिती दिल्यावर तात्काळ कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नरनवरे यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.